मित्रांनो, आता पावसाळा सुरू झाला आहे आणि पावसाळ्यात फिरायची मजा तुम्हाला तर माहीतच आहे. तर चला, मी तुम्हाला असे पाच ठिकाण सांगतो जिथे तुम्ही जायलाच पाहिजे. नंबर एक ला आहे लोणावळा खंडाळा. हे मुंबई आणि पुण्याजवळ असल्याने येथे सहज जाता येते. पावसाळ्यात या ठिकाणी हिरवळ आणि धबधबे खूपच सुंदर दिसतात. नंबर दोन ला आहे महाबळेश्वर. हे थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध असलेले महाबळेश्वर मध्ये पावसाळ्यात फिरणे एक खास अनुभव असतो. येथे तुम्ही वेण्णा तलाव, पाचगणी आणि लिंगी पॉइंटला भेट देऊ शकता. नंबर तीन ला आहे माथेरान. माथेरान हे एक छोटेसे थंड हवेचे ठिकाण आहे, जिथे पोहोचण्यासाठी टॉय ट्रेनचा आनंद घेता येतो. येथे पोहोचल्यावर तुम्हाला निसर्गाच्या शांतीचा अनुभव मिळतो. नंबर चार ला आहे आंबोली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हे एक सुंदर ठिकाण आहे. येथे तुम्ही हिरण्यकेशी मंदिर आणि आंबोली धबधब्याला भेट देऊ शकता. नंबर पाच ला आहे इगतपुरी. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी हे एक सुंदर ठिकाण आहे. येथे तुम्ही धबधबे, तलाव आणि ट्रॅकिंगचा आनंद घेऊ शकता. तुम्ही या ठिकाणावर गेला आहात का नाही, कमेंट करून नक्की सांगा आणि फॉलो करा.